24 नोव्हेंबर रोजी रात्री शहर पोलीस ठाण्यात तालुक्यातील वाडी खुर्द येथे कापसाच्या शेतात सरा करण्यावरून झालेल्या वादातून मारहाणीत एकाने तलवारीने हल्ला केल्याने 54 वर्षीय मजूर मुकादम गंभीर जखमी केल्याप्रकरणी तीन संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तालुक्यातील वाडी खुर्द येथील वणा संपत कोळी हे मजूर मुकादम म्हणून काम करतात. दरम्यान 24 नोव्हेंबर रोजी गावातील एका शेतकऱ्याच्या शेतात त्याची पत्नी, काही महिला मजूर कापूस वेचणीचं काम संपल्याने शेतमालकाच्या परवानगीने कापसाचा सरा करत होते. याचवेळी ऋषिकेश उर्फ गोल्या कोळी याने शेळ्या शेतात घालून मजुरांना लक्ष्य करून अभद्र भाषेत बोलायला सुरुवात केली. त्यावरून मजूर मुकादम याने जाब विचारला असता संशयित ऋषिकेश राजू कोळी याने व त्याची आई आणि आजी यांनी वना कोळी व त्याच्या पत्नीला लाकडी काठीने मारहाण केली. दरम्यान ऋषिकेश उर्फ गोल्या कोळी याने घरातून तलवार घेऊन वना कोळी यांच्यावर तलवारीने डोक्यावर व पोटावर हल्ला करीत पसार झाला. जखमी वना कोळी यास तात्काळ शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास police head constable Balmukund Dusane करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.
दादा, तुमचं नाव काय?
वना संपत कोळी.
काय प्रकार काय घडलाय?
हे शेतात सर याच्यावरून.
काय झालं काय?
शेतात एक बकरक्या होता. या माणसांनी काम केलं ना, शेतकरी सांगून गेला की बुवा आता या हा सर्व करून घ्यायचा तुम्ही. या बायांनी सरा केला, तो बकऱ्या चार होता, तो या बाईंना शिवगाड करत होता. त्यानंतर आम्ही समजायला गेलो त्याला घरी, असं न करू आणि बाईंवर चालून जायचा घडी घडी. समजायला गेलो तर समजा सर्व काही संपलं, आपटलं, समजूत वगैरे घातली. परत यायला लागलो घरी. लगेच त्या मोठल्या माणसाने थांबवलं मला. काय रे भाऊ, काय प्रकार होता रे, विचारलं मला. तर मी त्यांना सांगितलं, म्हटलं भाऊ सरावर हा बकरक्या भाऊ त्या बायांवर धावून जात होता म्हटलं. त्याला एवढंच सांगायला आलो माझा. मग आता तिकडून मी वापस फिरलो, मग सांगून सवरून हां माणसांमध्ये उभा होतो, माझी पाठ होती त्याच्याकडे. घरून डायरेक्ट आला आणि मागून डायरेक्ट तलवार इथं डोक्यात दिली पहिल्यांदा.
कोणी?
त्या मुलानं.
कोण मुलगा?
काय ऋषिकेश राजू कोळी.
तलवार मारली.
तलवार आणि इथं पण एक दिली, इथं पण.
हे काय लागलंय?
तलवारच ही पण.
इथे पण तलवार मारली.
हा, एका माणसाने अशी एका साईडला करून दिली, नाही तर जास्त लागलं असतं, ते पोटातच घुसली असते.
कुठे कुठे मारलं मग तुम्हाला त्याने?
इथं डोक्यात आणि इथं या पोटाला.